जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे रताळीची खीर बनवणार आहे. तर त्यासाठी मी बॉईल करून रताळे घेतलेले आहेत. आपल्याला दूध लागणार आहे, साखर घेतलेली आहे, मी काजू बदाम घेतलेला आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण रताळे किसून घेऊया. रताळे आपले सगळे किसून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हतेली गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये दोन चम्मच मी गोवर्धन घी टाकून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. घी व्यवस्थित मेल्ट झालं की त्याच्यामध्ये काजू बदामही टाकून घेते मी. काजू बदाम थोडेसे परतून घेऊया आपण लालसर होईपर्यंत. आणि याच्यामध्ये आता तर दूध टाकून घेते. दोन चम्मच साखर टाकून घेतलेली आहे मी. आता छानपैकी दुधाला उकळी आली की त्याच्यामध्ये रताळ्याचं किस टाकून घेऊया आपण. साखरेऐवजी तुम्ही गुळही वापरू शकता, त्याने आपली खीर खूप टेस्टी तर होतेच, हेल्दी होते. व्यवस्थित ढवळून घेऊया आपण खीर. आता याच्यामध्ये एक चम्मच वेलची पूड टाकून घेते मी. नवरात्रनिमित्त सगळ्यांचेच उपवास चालू आहेत, त्यामुळे अशा प्रकारे रताळ्याची खीर तुम्ही बनवू शकता. खूप छान लागते रताळ्याची खीर गरम गरम खायला. आपल्या खिरेला चांगली छानपैकी अशी उकळी आलेली आहे आणि आपली खीरही रेडी झालेली आहे. चला तर आपण बाउलमध्ये खीर सर्व करून घेऊया. आपली खीर तर रेडी आहे खाण्यासाठी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.